माझ्यावर पाळत ठेवली जाते हे मी महाराष्ट्र शासनाला, गृह विभागाला जबाबदारीनं सांगतो की आज इथं 5-6 लोकांनी येऊन हुल्लडबाजी करणे पंढरपूरमध्ये आणि घोषणाबाजी करणे हे खरं तर परत एकदा हल्ला करण्याचा हा प्रयत्न होता आणि हे ठरवून चालू आहे. कारण मी पुण्याहून दौंडला येणं इथपर्यंत समजू शकतो ना, आज दौंडला कार्यक्रम आहे. पंढरपूरमध्ये ही लोक पाचाव्या मिनिटाला कसे पोहोचले रेस्ट हाऊसमध्ये? हा खरं तर हा जिवे मारण्याचा प्रयत्न आहे. 9-10 वेळा झाला आहे, आज पंढरपूरमध्ये झाला आहे. अकलूज परिसरामध्ये धनाजी काय साखळकर नावाचा एक भुरटा माणूस आहे कोणतरी, तो नेहमी माझ्यावर गरळ ओकत असतो. या माणसानं मला काय चप्पल मारणाऱ्याला 1 लाखाचं बक्षीस जाहीर केलं आहे, 1,11,000चं, आणि आत्ता पळून गेला, लपून बसला आत्ता. त्यामुळं या माणसाचा बंदोबस्त झाला पाहिजे, याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही आता DYSP साहेबांना भेटलो.
त्यांची आका कोण आहे बघा, महत्वाची आका.
गुन्हा दाखल करायला लावलाय आणि याची हिस्ट्री तपासायला सांगितलंय. अरे दुसरी कोण माणसं आहेत का नाही पंढरपूरमध्ये? तू तिकडून अकलूज माढ्याच्या बाउंड्रीवरनं इथं येतोय, म्हणजे याच्यापासून जीविताला धोका आहे. मी सरळ सांगतोय, ही लढाई विचारांची आहे. आरक्षणाची लढाई आम्ही कुठेही थांबवणार नाही आणि आम्ही फिरायचं नाही का? आम्ही आता घरी बसायचं. त्यामुळे जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये आमचे बांधव अशा लोकांना देतील.
लक्ष्मण हाके सर हे पंढरपूरला पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी आले असता कोणतरी चाकळकर नावाचा एक भुरटा पंढरपुरात येऊन भगवा टावेल टाकून त्यांच्यावरती त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांना, इथल्या समाज बांधवांना काही माहिती नव्हती आणि आम्हाला माहिती मिळाल्यानंतर 5व्या मिनिटाला आम्ही त्या ठिकाणी आलो आणि अशा प्रकारचा हा भ्याड हल्ला आहे. आणि जर या राज्यामध्ये लोकशाही आहे का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. OBCच्या नेत्यांनी आता महाराष्ट्रात या जात दांडग्यांना भिवून फिरायचं आहे का नाही अशी परिस्थिती झालेली आहे. मी अशा हल्ला करणाऱ्याला आव्हान करतोय, तुमच्यात जर दम असेल तर समोरासमोर येऊन भिडावं, फाटी वडून आता आपण लढायला सुरुवात करू, बघूया.